latur जिल्ह्यात चाकूर तालुक्यातील नळेगाव येथे विसर्जन तलावात एक महिला आणि पुरुषाचा मृतदेह आढळल्याने मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ही आत्महत्या आहे की अपघात, यामागे काही षडयंत्र आहे. पोलीस आता सर्व बाजूंनी या प्रकरणाचा तपास करीत आहेत. अधिक माहितीसाठी पाहूया सविस्तर वृत्तांत. latur जिल्ह्याच्या चाकूर तालुक्यामध्ये असलेल्या नळेगाव येथील सावंतवाडी मार्गावर संगप्पा महाराज पुलाजवळ असणाऱ्या विसर्जन तलावात सोमवारी पंधरा डिसेंबर रोजी दुपारी एकच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. तलावात दोन मृतदेह तरंगताना दिसतानाच स्थानिकांनी तातडीने चाकूर पोलिसांना संपर्क साधला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मृत व्यक्तींची ओळख पटली आहे. ते दोघेही नळेगावचे रहिवासी आहेत. त्यांचे नाव अनिता लक्ष्मण तेलंगे वय पस्तीस वर्ष आणि राजकुमार हनुमंत शृंगारे वय चाळीस वर्ष असे आहे. यापैकी अनिता तेलंगे यांचा बेपत्ता होण्याची तक्रार अकरा डिसेंबर रोजी चाकूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. मात्र त्यांचा शोध लागला नव्हता. राजकुमार शृंगारे हे देखील मागील तीन दिवसांपासून बेपत्ता होते, परंतु त्यांच्या बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली गेली नव्हती. एकाच वेळी महिला आणि पुरुषाचा मृतदेह मिळणे हे प्रकरण संशयास्पद बनवत आहे. ही मृत्यू दुर्घटना आहे की आत्महत्या की यामागे कोणताही गुन्हेगारी कट आहे, याचा तपास पोलीस करीत आहेत. सध्या मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आले आहेत आणि रिपोर्टची वाट पाहिली जात आहे. चाकूर पोलीस निरीक्षक बालाजी भंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पी एल निलकंठे हे या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहेत. पोलिसांनी नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे. नळेगाव येथील या दुहेरी मृत्यूच्या घटनेने अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. बेपत्ता झालेल्या दोन व्यक्तींचा मृतदेह अशा प्रकारे एकत्र सापडणे हे निश्चितच चिंतेचे कारण आहे. पोलीस सध्या पोस्टमार्टम रिपोर्टची वाट पाहत आहेत, जो या मृत्यूचे गूढ उकलण्यात महत्त्वपूर्ण ठरू शकतो. या घटनेमागील सत्य काय आहे हे लवकरच समोर येईल.